जय गजानन मित्रांनो, जय गजानन मित्रांनो, आपलं Shyam Akhare YouTube channel तुमचं स्वागत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, आज पाहू शकता की आज सकाळचे सात वाजले आहे.
हम्म.
तारीख आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीस.
हम्म.
हा आपण विसावा भक्ती निवासमध्ये आहे.
हम्म.
तुम्ही निसर्गरम्य वातावरण बघू शकता.
हम्म.
आता आम्ही जस्ट उठलो, थोडी फ्रेश झालो, वॉर्मअप केलं.
हम्म. हम्म.
आता आम्ही नाश्ता करायला चाललो आहे. समोरची रेसिपी तुम्हाला सांगतो आम्ही.
येथे खूप गर्दी झाली आहे आणि त्या गर्दीमुळे एक लाईन लावा लागत आहे. मी आता पोहे घेतले. आता मी उपमा घेतला आणि साबुदाणा उसळ घेतले.
तुम्ही बघू शकता मागे ॲटमॉस्फिअर किती छान आहे. हा आहे विसावा भक्त निवास क्रमांक तीन. तर इथे maximum one thousand rooms available आहे. तुम्ही इथे राहू शकता, ए सी, नॉन ए सी सर्व रूम्स अवेलेबल आहे. विसावामध्ये हा रूम बघा, त्याची स्वच्छता वगैरे तुम्ही येऊ शकता, पाहू शकता. रूम तीन बेड आहे, प्लस ए सी पण अवेलेबल आहे इथे. आणि इथे गरम पाण्याची सुविधा पण अवेलेबल आहे. सकाळी तीन पासून तर नऊ पर्यंत ए सी सुविधा अवेलेबल आहे.
आता आम्ही चाललो आनंद सागरला, चला जाऊया. हा नीरज, मग आपण आता कुठे चाललो?
आता आपण विसावाचा विसावा सगळं आपण बघितलं.
हम्म
आता आपला नेक्स्ट टॉपिक आहे आपला. आता आपण आनंद सागरला जाणार आहे.
हम्म
आनंद सागरला आपण एक्सप्लोर करू, कारण की आनंद सागर खूप वर्षापासून बंद होतं.
हम्म हम्म
लगभग पाच वर्ष झाले I think आनंद सागर बंद होतं.
हम्म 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 हम्म.
आता ओपन झाला आहे भाविकांसाठी. प्लीज तुम्ही पण भेट द्या.
चला मग जाऊया.
चला जाऊया.
इथे सगळ्यांची मूर्ती आहे, मदर तेरेसा आणि इथे ताजुद्दीन बाबा, संत गोरखनाथ, सगळ्यांची मूर्ती आहे इथे. हे राघवेश्वर स्वामी, रमण महर्षी, ताय भगवान गौतम बुद्ध, सगळ्यांची मूर्ती आहे इथे.
नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते, अखंड चिंतन गजानन.
इथे अजून चालू आहे बांधकाम, काही फार झालं आहे आणि काही काही बांधकाम राहिलं आहे. ते आहे गणपती बाप्पाचं मंदिर.
डिलीट करून देऊ. तर मित्रांनो, आम्ही आनंदसागरला आलो, आम्ही बघितलं आनंदसागर. तिथे आम्हाला जास्त काही ओपन नाही झालं आहे आनंदसागर अजून. इथे शिव मंदिर आहे, गण गणेश चिंतामणीचं मंदिर बघितलं आणि काही संत आहे आपल्या भारतातले, त्यांचे म- मूर्तीस वगैरे स्टॅच्यूज अवेलेबल आहे इथे लावण्यात आले आहे. बाकी अम, भाविकांसाठी बंद करण्यात आलं आहे आनंदसागर. येत्या तीन चार महिन्यात पूर्ण काम होणार आनंदसागरचं, नंतर ओपन होणार.
आता कुठे चाललो आपण?
आता आपण अ, आनंदसागर पूर्ण एक्सप्लोअर केला आहे.
हम्म हम्म.
आता आपण पुढे, आता आपण जाणार आहे श्री क्षेत्र नागझरी इथे.
हम्म हम्म.
चला मग पुढे बघू.
नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळचे इव्हनिंगचे आठ वाजले आहे. तर आम्ही Shegaonच्या स्टेशनला आलो आहे. इथून आठला अमरावती सुरत एक्सप्रेस आहे, त्यांनी आता रिटर्न अमरावती जाणार. तर कसा वाटला प्लीज बघा व्हिडिओ, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.